बूट लपवण्याचा. मोजडी होते, सेम असाच काहीतरी अटायर होता माझा. आणि अ, मला माहिती होतं की हे सगळं लपवण्याचा वगैरे कार्यक्रम होतो, त्यासाठी मी तीन जोडी वेगळ्या विकत घेतल्या होत्या.
बापरे! <chuckles>
हो, आणि पहिली जोडी माझी अ, म्हणजे पहिले बूट माझे <laughs> चोरले गेले, तर मग मी अच्छा गेलेत का, ओके, मग आमचा सगळा विधी वगैरे झाला, मग ते दुसरे घातले आणि मग त्यांना दाखवले, हे बघ हे आहेत माझ्याकडे, ॲक्च्युली हे होते. पण त्याच्यानंतर ते चोरले गेले, पण त्याच्यानंतर मग मी परत तिसरे घातले गेले आणि मग तिकडची जी समोरची पार्टी होती चोरणारी ती फार अपसेट झाली.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेले आहे तुमच्या सगळ्यांची सन मराठीवरची लाडकी मालिका कन्यादानच्या सेटवर आणि वृंदा आणि अजिंक्यचा लग्न सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने दोघं जण माझ्याबरोबर आहेत, नवरा नवरी. हाय, कसे आहात?
हॅलो, हॅलो. <chuckles>
आहे छान.
मस्त दिसताय दोघं जण. मला सांगा, ल- आधी तयार व्हायला कोणी किती वेळ घेतलाय आणि एकमेकांना कॉम्प्लिमेंट दिली की नाही?
अ, तयार व्हायला ऑफकोर्स अ, नाही अजिंक्यने नाही वेळ घेतलाय. <laughs> पण अ, हो कॉम्प्लिमेंट दिल्यात. आम्ही सगळे खूप सारे फोटोज काढलेत. खूप फोटोज काढलेत.
हो,
सो छान वाटतं. म्हणजे आम्हालाही दोघांना ते खूप छान वाटतंय कॅरी करायला. ऑफकोर्स माझं दुसरं लग्न आहे तसं बघायला गेलं तर. पण अ, प- नवीन नवरा आहे त्यामुळे <laughs> माझ्यासाठी छान आहे, इंटरेस्टिंग आहे.
नाही नाही, मज्जा आली आहे आवरायला. म्हणजे जो काही अटायर आम्हाला दिलेला आहे कॉम्प्लिमेंटरी, एकदम छान असा दिसतोय तो. आमचे फोटोज पण अतिशय सुंदर आलेत, आम्हाला फार आवडलेत.
हो, हो.
त्यामुळे एकंदर जी काही मजा असते ना तयार होण्यामध्ये, त्याच्यानंतर जी लग्नाच्या शूटिंगची जी काही मजा असते ती डेफिनेटली आम्ही खूप एन्जॉय करतोय आता सध्या.
क्या बात आहे. पण हो नाही म्हणता म्हणता फायनली वाडेकरांच्या घरामध्ये पुन्हा एकदा सनई चौघडे वाजतायत. आज वृंदा म्हणून कसं वाटतंय की एका दुःखातून सावरून पुन्हा स्वतःच्या पायावर उभं राहून आता पुन्हा एक नवीन आयुष्य सुरू करतेस?
हो, म्हणजे तू जसं म्हणालीस तसं की गेले अ, तीन महिने जवळपास अ, इतकं सगळं डिप्रेसिंग होतं. म्हणजे तिचं आयुष्यच जवळपास संपलं होतं असं जे काही जीवन होतं. पण अजिंक्यच्या येण्यामुळे, म्हणजे तिच्या आयुष्यात अजिंक्यच्या येण्या- येण्यामुळे आणि त्याच्यासोबत खरं तर म्हणजे शमिकामुळेच अजिंक्यच्या येण्यामुळे, सो खूप छान वाटतंय. अ, आपण कितीही म्हटलं ना की अ, काय म्हणतो, ती जी जागा असते आयुष्यात, पार्टनरची जागा, ती वृंदा कुठेतरी मिस करत होती. ऑफकोर्स राणा तर आहेच, त्याचं अस्तित्व आहेच, पण अ, या सगळ्यामध्ये तिचा जो काही आनंद आहे तो आता परत आलाय. आणि आता लग्नाच्या म्हणजे तो, म्हणजे वाडकर मास्तर तयारच होत नव्हते लग्नाला, पण आता ते झालेत तयार आणि त्यांनी पण मान्यता दिली आहे. त्यामुळे ह्यामध्ये खरं तर अ, श्रेय अजिंक्यचं आणि शमिकाचं आहे. <chuckles>
क्या बात आहे.
नाही, जसं आता तिची जशी बॅक स्टोरी आहे तशीच अजिंक्यची पण बॅक स्टोरी आहे. गायत्रीच्या म्हणजे गायत्री गेल्यानंतरचा त्याचा जो एकटेपणा आहे तो मला वाटतं की वृंदाच्या येण्याने आता तो दूर होईल, भरून निघेल.
म्हणून निघाल.
तर जसं ती म्हणाली तसं शमिका कारणीभूत आहे. आणि लहान मुलं खरंच खूप म्हणजे काय म्हणतात ना की काही गोष्टी आपोआप त्यांच्या एका माध्यमातून सगळ्या जुळून येतात, तसं मला वाटतं या कथानकामध्ये झालेलं आहे. तर ती एक कारणीभूत आहे. पण डेफिनेटली आता एक कम्प्लीट कुटुंब असं आमचं तयार झालेलं आहे.
क्या बात आहे. आणि खऱ्या आयुष्यामध्ये जसं मालिकेमध्ये तुला मुलगी आता आहे शमिका, तसंच आता खऱ्या आयुष्यामध्ये तुला मुलगा आहे, अभीर आहे.
हो, करेक्ट
त्याच्यामुळे मला असं वाटतं इथे तुला तिच्याबरोबर काम करताना खूप जास्त ते सोपं जात असेल.
करेक्ट.
अभीरला किती मिस करतोस आणि तो जेव्हा टी व्ही बघतो किंवा मालिका बघतो तेव्हा त्याच्या काय काय प्रतिक्रिया असतात किंवा त्याला असं तो पॉझिटिव्ह होतो का की माझ्या बाबाला दुसरं कोणतरी बाबा का म्हणताय वगैरे असं काही?
नाही नाही, उलटं आहे खरं तर. त्याची त्याचं आवडतं कॅरेक्टर शमिका
ओ.
हो.
आहे, <laughs> तर
<laughs>
<chuckles>
त्याच्यामुळे तो सिरियल पाहतो तो तिच्यामुळे, तिच्यासाठी.
हां. ओ.
कारण बाबाच्या बऱ्याच सिरियल्स त्याने पाहिलेल्या आहेत. पण शमिका ती खूप सुंदर काम करते आणि मला ज्या काही प्रतिक्रिया येतात ना लोकांकडनं, त्याच्यासाठी मला असं वाटतं की तिचं विशेष कौतुक करायला पाहिजे. सगळेजण तिचं कौतुक करतात, त्यामुळे तसंच आमच्या घरातही आहे. शमिका अत्यंत आवडीचं कॅरेक्टर असल्यामुळे पॉझिटिव्ह वगैरे होणं नाही, पण तिचा सीन कधी येईल आणि कधी एकदा पाहता येईल अशी उत्सुकता त्याची असते. पण आणि हो, एक लहान मुलांची सायकोलॉजी समजून घेण्यात थोडासा फरक पडतो. अभीर लहान असल्यामुळे मला त्याच्याबरोबरचं जे ट्युनिंग आहे त्याचा शूटिंगमध्ये पण डेफिनेटली फायदा होतोच. आणि त्याच्यामुळे मे बी आमचे सीन पण, बरेच जण असं म्हणतात की आमचे सीन पण तसे चांगले होतात त्याच्यामुळे, त्या केमिस्ट्रीमुळेच असेल कदाचित. पण हो, जसा पर्सनल आयुष्याचा काही फायदा शूटिंगमध्ये आपल्याला होतो म्हणतात ना, तसं तिच्या बाबतीत आहे डेफिनेटली.
क्या बात. लग्न म्हटलं ना की प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की मी माझ्या लग्नात ह्या गोष्टी करणार आहे, इतकं नटणार आहे, मला हे करायचं, मला ते करायचं आहे. साखरपुडा झालाय आणि आता लग्न येऊ घातलंय. खऱ्या आयुष्यामध्ये काय काय स्वप्न आहेत जी आता इथे तुला हे सगळं, हा सगळा शूट ट्रॅक सगळा शूट करताना तू ठरवलंयस की हो मला हे सगळं करायचं किंवा ह्या ह्या गोष्टी टाळायच्या आहेत?
अ, हो, तू म्हणतेस तसं की रिहर्सल होतेय माझी.
टेन्शन आलं का तुला अचानक? <laughs>
<laughs> एकदम आठवलं मला, अरे हो, एक महिन्याने आपलंही लग्न आहे. रिहर्सल होतेय माझी, ॲब्सोल्युटली रिहर्सल. म्हणजे एंगेजमेंट किंवा हळद आत्ता अगदी असं काही दिवसांवर आहे. अ, का म्हणजे आम- ह्या कन्यादानचं महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट जी असेल ती खरं तर आई म्हणजे बाबांचं आणि मुलीचं नातं. तर कन्यादान जेव्हा आमचं झालं त्यावेळी पण मला असं ते खूप अ, वेगळं, भलेही सिरियल असेल, शूट करत असू आपण, पण तरी ते कुठेतरी झालं की अरे हो, एक महिन्यानंतर खरं, हां म्हणजे खरंच असं होणार आहे कुठेतरी.
रिलेट केलं.
तर अम, ती रिहर्सल पण होतीये की हे सगळे अ, म्हणजे अटायर, पहिले तर आम्ही खरंच मनापासून thank you आमची मेकअप टीम, त्याच्यानंतर कॉस्ट्युम संपदाताई, सनी दादा, ह्या सगळ्यांना खूप thank you. आम्हाला छान नटायला मिळते, आम्ही ते खूप छान एन्जॉय करतोय. तर लग्नाच्या निमित्ताने एवढंच सांगेन की मी त- थोडीशी मेंटली प्रिपेअर्ड होती. आता बघू, आता ह्याच्यानंतर जे काय होईल ते खऱ्या आयुष्यात वेगळं होईल.
नाही, काही काही सीन्स करताना असं आम्हाला कुठे कुठे जाणवतं की वृंदा जरा ट्रान्समध्ये गेली आहे वाटतं, तिला परत अगं शूटिंगच आहे असं म्हणून तिला परत जागेवर आणावं लागतं असं मला जाणवलंय.
हो, होतंय होतंय खरंच होतंय. <chuckles>
पण मजा येते, त्या- त्याची पण एक वेगळी मजा आहे ना. तिचा तो लग्नाचा आता जो काही प्रवास पर्सनल आयुष्यातला तो चाललाय आणि तसंच इथे पण चाललंय, तर कुठेतरी तिच्या मनात पण तो कनेक्ट होतच असणार डेफिनेटली.
म्हणजे अ, त्या दिवशी अ, योगायोग म्हण किंवा काही, अ, आमच्या घरी पत्रिकेचं पूजन सुरू होतं, व पत्रिका वाचन आणि पूजन, आणि एक्झॅक्टली आम्ही इकडे सेम सीन करत होतो की मी बाबांना पत्रिका देते आणि ते घेत नसतात.
हो.
म्हणजे इत मला घरातून असा व्हिडिओ कॉल येत होता आणि इथे सेम होत होतं, असं सेम.
आई शपथ.
किंवा अ, एकोणीस तारखेला पुढच्या महिन्यात ज्या दिवशी माझी मेहंदी आहे त्याच्या आदल्या महिन्यात इथे मी मेहंदी काढत होते.
क्या बात.
तर ते आहेत योगायोग.
खरंच भारी आहे योगायोग हा. आणि तयार झाल्यानंतर शुभंकरला फोटो गेलाय की नाही?
<laughs> ते मॅन्डेटरी आहे, म्हणजे फोटो
<laughs>
ती रोजच जातात, त्याच्यामुळे
<laughs>
तयार व्हायची गरज नाही का वेगळी?
आज अ, ती पाठवणार नाही असं होणारच नाही.
Video call, direct video call photo.
video call आली का मग कॉम्प्लिमेंट?
हो, मग असं पण आलं की ठीक आहे आता काय कर, म्हणजे असं ठीक आहे, ठीक आहे मी बघतो आता, माझ्याकडे बघण्याशिवाय काही पर्याय नाही.
आणि पहिल्यांदा जेव्हा आम्ही रेडी झालो ना तेव्हा अ, माझ्या घरी शूटिंग होतं आणि संध्याकाळ अ, संध्याकाळी तो सीन करत होतो आपण आणि तिने व्हिडिओ कॉल केला आणि तो तिकडे फिल्म बघत होता.
हो हो हो.
हो.
तर ती फिल्म पाहता पाहता त्याने अरे छान दिसतंय वगैरे वगैरे त्याचं तिकडे असं ते सगळं सुरू झालं. मग ती मला म्हणाली अरे तो फिल्म बघतो त्याच्याशी जास्त बोल-" अरे सॉरी सॉरी असं सगळं.
हो, त्यामुळे जातो त्याला ते जे काय छोटस जरी नटणं असतं तरी त्याला जातं त्याच्या बाबतीतले अपडेट.
क्या बात है! हे पाहिजे ना पण. पण मला सांग, तुला तुझ्या आणि रश्मीच्या तुमच्या लग्नामधल्या काय काय गोष्टी आता आठवतात किंवा कोणत्या राहून गेलेल्या गोष्टी आहेत जी हौस आता इथे फिटवून घेतोय?
बऱ्याच गोष्टी मी विसरलोय, त्याच्या आठवण
अरे!
हो, हो, हो.
अ, अ, अमृता आठवण करून देते, अरे हे पण झालं असणार ना तुझ्या लग्नात. म्हटलं अरे हो हो.
ध्रुवतारा.
तर बऱ्याचशा गोष्टी आता त्यानिमित्ताने परत रिफ्रेश होत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पण अ, हो, बऱ्याच अ, गोष्टी आठवत आहेत, रिफ्रेश पण होत आहेत. आणि अ, आता सात आठ नऊ वर्ष झाली मला वाटतं या लग्नाला.
आणि तेव्हाचा ट्रेंड पण वेगळा होता ना, आता बराच वेगवेगळा आला काय.
ट्रेंड वेगळा होता. करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि अ, आजकाल जसं आता सोशल मीडियावरती आपण सगळ्या गोष्टी एक्सप्रेस करतो ना प्रत्येक, तेव्हा तसं नव्हतं काही. म्हणजे पूर्ण लग्न झाल्यानंतर मग त्याचे फोटोग्राफ्स आम्ही अ, टाकले होते, असं काहीतरी झालं होतं असं आठवतंय मला. पण आजकाल जसं आत्ता होतं की अरे आत्ता अमुक अमुक फंक्शनसाठी आपण रेडी झालो, इन्स्टंटली आपण टाकतो वगैरे, तर हे सगळं तेव्हा नव्हतं.
इन्स्टंट समोर.
तर पण हे हेही छान आहे, तेही छान होतं असं मला वाटतंय. पण आत्ता हा जो काही सगळा सेटअप आहे तोही मी फार एन्जॉय करतोय डेफिनेटली.
लग्नातला काही किस्सा आहे का तुझा? जुते वगैरे कोणी पळवलेले किंवा काहीतरी एक काहीतरी एक होतं ना, काहीतरी गमती-जमती घडत असतात, कोणतरी पडतं धडतं नाही तर काहीतरी होतं.
लग्नातला किस्सा मला हो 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 बरेच किस्से, नाही नाही बरेच किस्से आहेत. त्यातले अ, दोन किस्से मला प्रामुख्याने आठवतात. ते म्हणजे पहिला किस्सा होता तो तू म्हणालीस तसं अ, बूट लपवण्याचा. मोजडी होते, सेम असाच काहीतरी अटायर होता माझा. आणि अं, मला माहिती होतं की हे सगळं लपवण्याचा वगैरे कार्यक्रम होतो, त्यासाठी मी तीन जोडी वेगळ्या विकत घेतल्या होत्या.
बापरे! <chuckles>
हो. आणि पहिली जोडी माझी अं, म्हणजे पहिले बूट माझे <laughs> चोरले गेले, तर मग मी अच्छा गेलेत का, ओके. मग आमचा सगळा विधी वगैरे झाला, मग ते दुसरे घातले आणि मग त्यांना दाखवले, हे बघ हे आहेत माझ्याकडे, ॲक्च्युली हे होते. पण त्याच्यानंतर ते चोरले गेले, पण त्याच्यानंतर मग मी परत तिसरे घातले गेले. आणि मग तिकडची जी समोरची पार्टी होती चोरणारी ती फार अपसेट झाली. आणि मग ते म्हणे असं कुठे असतं का वगैरे वगैरे.
पण केलंस का त्यांना?
त्याला काउंटर माझे मित्र करत होते की नाही नाही, आम्ही काहीतरी काउंटर, आमचा पण प्लॅन असणार ना तुम तुम्हाला काउंटर करण्याकरता वगैरे. अशी एक धमाल तिकडे झाली होती. पण मग मी माघार घ्या घ्यावीच लागते ऑब्व्हियसली आपल्याला. मग ती माघार घेऊन काही सेटलमेंट आमची झाली होती. आणि दुसरा किस्सा आम्हाला आठवतो की अं, मुहूर्तावर लग्न करणं करायचं असतं ना, त्याचं एक वेगळं प्रेशर असतं. आणि पाच मिनटं जरी उशीर झाला तरी तो फार केऑस होतो आपल्या इथे. अरे चला चला चला, आवरा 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 आवरा. आणि अं, माझी वरात होती आणि मी वरात वगैरे सगळं असं करून आम्ही आलो होतो, दारात अं, उभा होतो. आणि तेव्हा मला आतून एक निरोप आला की ऐक ऐक तू रेडी आहेस पण ना रश्मी रेडी नाही आहे, जरा थोडंसं असंच इथे टाइमपास कर वगैरे. म्हणून मग मी मित्रांना सांगितलं, मग मित्रांनी वरात जी आली होती आमची ती पुन्हा सुरू केली आणि मग अ, तिथेच दारात पुन्हा आम्ही नाचायला सुरू केलं. मग दहा पंधरा मिनटं आम्ही तिथे, आणि म्हणजे एक असं जे एक अ, तिथून जी केमिस्ट्री होती ना आमची, मला वाटतं त्याचा फायदा तिथे आम्हाला झाला. आणि मग अ, मग रश्मी आली त्यानंतर तयार होऊन आणि मग आम्ही जोडीने आतमध्ये गेलो. हे दोन किस्से आत्ता आठवत आहेत. किस्से तर बरेच झालेत, होतातच, त्यातले हे दोन आहेत.
क्या बात आहे. मला वाटतं तू तुझं एकीकडे मनातल्या मनात तुझं एक प्रिपरेशन चालू झालं असेल की तुला काय काय करायचं आता एक महिन्यानी.
हो.
पण मला सांगा, दोघांचा इतका छान बॉन्ड आहे आता, हिच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी एक कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय देशील? आणि तुला रश्मीला एखादा कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय देशील?
शुभंकर खूप चांगला मित्र आहे माझा, माझ्यापेक्षा जास्त.
म्हणूनच सल्ला द्यायचा आहे.
<laughs>
<laughs> बघा विचार कर.
अ, सल्ला जर द्यायचा असेल,
मित्र असला तरी काम माझ्यासोबत करायचंय आता इथे.
आणि नुसता सल्ला नाही, कुचका सल्ला द्यायचा आहे.
नाही, असा काही कुचका सल्ला तर मला द्यावासा वाटत नाही, कारण दोघेही फार गोड आहेत. त्यामुळे अ, पण अ, शुभेच्छा नक्की देईन मी सल्ला देण्यापेक्षा. आणि बाकीच्या काही जे टिप्स द्यायच्या असतात त्या मी मध्ये मध्ये देतच असतो त्यांना. त्या अशा मला कॅमेरासमोर नाही देता येणार, पण त्यांना मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो त्या.
हो. हो, हो, खरंय. म्हणजे हे अगदीच आहे की अ, म्हणजे जेव्हापासून त्याला माहिती आहे की असं काहीतरी माझ्या आयुष्यात असा वेगळा आता टर्न येणार आहे, तर तो नक्कीच त्याचे जे अनुभव आहे ते शेअर करत असतो.
हां.
आणि जसं आपलं फील्ड आहे खूपच अनप्रेडिक्टेबल आणि त्याबद्दल तो मला नेहमी सांगत असतो.
हं.
त्यामुळे अ, ठीक आहे, असं कुचका मी पण आता सल्ला नाही देत, ठीक आहे, माफ कर दिया.
<laughs> म्हणजे त्यांनी सांगितलं असतं तर तू ठरवलेलंस म्हणजे काहीतरी सांगायचं.
देऊ शकते. हो हो, तो तू देऊ शकतेस, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> सांगू शकतेस तू.
अ, काही असं कुचका नाही, पण ठीक आहे, म्हणजे मला मला पण आता काही असं पटकन आठवत नाहीये. अं, काय काय सांगू तुला रश्मी मी? बघ त्याला जरा लग्न पुन्हा आठवतंय का, जरा उजळणी करून घे एकदा. ते विधी करत असताना त्याला काय काय आठवत नव्हतं.
मला वाटतं लग्नाची सीडी मला आता पुन्हा एकदा पाहावी लागेल.
हा, बघ जरा एकदा.
तो अल्बम घेऊन पुन्हा एकदा बसायला लागेल.
हा. <chuckles> नाही पण अ, खूपच खूपच कोऑपरेटिव्ह आहे तो.
वेल
आणि परत तेच की जसं आम्ही आधी आम्ही एकत्र कधीच काम केलेलं नाहीये, पहिलंच काम आहे. तर असं कुठेच नाही झालं की अरे आता पहिल्या सीन पासून, राईट फ्रॉम फर्स्ट सीन, की हे आपण इथे करूया किंवा ते करूया, आणि सेम जसं काहीतरी सुचलं तर तोही त्याला छान रेसिप्रोकेट करतो.
हम्म, हम्म.
सो ते छान आहे म्हणजे असं.
क्या बात है! आणि लग्न म्हटलं की उखाणा हा आलाच. मी तुम्हाला थोडासा वेळ देते, उखाणा एकीकडे अ, मनातल्या मनात तुम्ही तयार करा, तोपर्यंत आपण बाकी गप्पा मारूयात.
हम्म.
पत्रिका असते लग्नाती लग्नाची, त्याच्यामध्ये ना खाली आहेर वगैरे असं काय काय लिहिलेलं असतं.
हम्म, हम्म,
जर का तुम्हाला एक चान्स मिळाला की वृंदा आणि अजिंक्य म्हणून पत्रिकेच्या खाली एक खास नोट लिहा, तर काय लिहाल?
हम्म. हम्म.
आहेरासाठी.
आहेरासाठी
हं. गमतीशीर काहीतरी.
अ, अ, वृंदा आणि अजिंक्य म्हणून. अं, लग्नानंतरच्या सगळ्या केसेस अजिंक्यकडे जाणार. <laughs>
त्याचा उलटा सल्ला मी देईन की अजिंक्यने फार वेळ दिलाय आणि पैसेही घेतले नाहीयेत, त्यामुळे जेवढा शक्य आहे तेवढा कॅशमध्ये आणा आहेर.
अशी वसुली करतो.
फीच नाही घेतली त्याने. सो गरज आहे त्याला आता लग्नानंतर फार.
म्हणून हो ना.
मला सांगा, कधी लग्नामध्ये विनाआमंत्रण गेलाय तुम्ही असं वरातीत नाचायला किंवा फक्त जेवायला असंच मज्जा म्हणून?
मी अ, सुरुवातीला जेव्हा मुंबईत आलो होतो ना, तेव्हा मी विरारला राहायचो आणि माझ्याबरोबर माझा एक रूममेट असायचा आणि आम्ही ऑडिशन्स करता वगैरे अंधेरी किंवा अ, बांद्रा वगैरे अशा एरियामध्ये जायचो. तर तुला माहिती आहे, विरारहून एकदा आपण इकडे आलो की दिवसभर आपली कामं आपण करतो आणि मग पुन्हा आपण विरारला जाणार ना, असं मध्येच असं जाणं आणि परत दोन तासांनी येणं असं होत नाही. तर मग आम्ही शिवाजी पार्कात अ, फिरत असताना मला असं झालं होतं की ऑडिशन देऊन आलो होतो, कपडे पण चांगले होते, छान होते, व्यवस्थित होते आणि तिथे एक लग्न चालू होतं आणि मग अ, मी आणि माझा मित्र आम्ही त्या लग्नात बुके घेऊन गेलो होतो. हो. आणि अ, जसं तू म्हणाली तसं विना आमंत्रण आम्ही तो बुके घेऊन तिथे गेलो आणि त्यांना तो बुके दिला आणि त्याच्या बदल्यात आम्ही दोघांनी तिथे जेवण केलं आणि मग
पण तुम्हाला विचारलं नाही त्यांनी तुम्ही कोणा?
नाही, ऍक्टर आहोत ना आम्ही, त्यामुळं तेवढं किती ऍक्टिंग कशी करायची तिथे अ, याचं थोडंफार ज्ञान आम्हाला तिथे होतं.
थोडा प्लेट में ऍडजस्ट कर ले.
हो.
<laughs>
तर असं आणि अ, एकदा नाही बऱ्याचदा असं आम्ही केलेलं आहे. त्यामुळे अ, खूपदा अशी गंमत झालेली आहे. मी डेफिनेटली असं केलंय.
अमृता?
येस.
नाही, विना आमंत्रण मी कधी लग्नाला नाही गेले, पण मी वरातीमध्ये दम नाचले. हां, म्हणजे एक मला आठवतंय आमच्या इकडे एक पंजाबी वरात होती आणि आपल्याला असं marathi मराठमोळं गणपती डान्स अश-, अश-, अशी सवय असते.
हां, हां.
पण एक पंजाबी अ, वरात होती आणि आमचा काहीही संबंध नव्हता आणि आम्ही जाऊन जे काय नाचलो होतो. सो तेच आहे, असं अदरवाईज मी गेलेले नाही.
क्या बात है! तर तुझ्या संगीतला तुला कोणती गाणी लावायला आवडतील?
फर्स्ट प्रेफरन्स तर ऑफकोर्स शाहरुखची गाणी, आम्ही दोघंही शाहरुख लवर आहोत.
क्या बात!
सो आणि नाईन्टीजचे सॉंग्स.
हं.
सो
भारी. मला मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता एक उखाणा व्हायलाच पाहिजे, जो सांगितलेला तुम्हाला की थोडंसं तयारी करून ठेवा.
वेळ वेळ अम, आठवावा लागेल.
<clears throat> मला तो सीन मधलाच आठवतोय की वकिलीच्या पेशाने
अरे हो. हम्म. शिकवले धडे.
हां शिकवले बरेच धडे, आता आयुष्याचं फायनल जजमेंट वृंदा तुझ्याकडे.
हम्म. हो. मी पण तोच मग गृहप्रवेशाचाच घेते.
कारण तो छान आम्हाला आमच्या असं वाटतं की आमचं जे काही प्रोफाईल आहे किंवा जो पेशा आहे आमचा त्या कॅरेक्टरचा, त्याला अनुसरून असं एक छान उखाणा त्यांनी लिहिला होता आणि तो मला तर प्रचंड आवडला होता, म्हणजे छान होता तो.
छान आहे. हो हो हो. हो, खूपच छान होता खरंय. अं, माझा होता अं, वाडकरांची थोरली लेक मी लाडाची, वाडकरांची थोरली लेक मी लाडाची, अ, अजिंक्यची बायको पण काळजी घेणार शमिकाची.
ओ, क्या बात है! मस्त मस्त, फार भारी वाटलं. आणि ना अ, अमित, मला सगळ्यात एक भारी गोष्ट काय वाटली माहिती आहे? रश्मीची पण शाब्बास सुनबाई ह्याच वाहिनीवरची होती मालिका आणि तुझी सुद्धा ही मालिका आहे कन्यादान. म्हणजे मला असं वाटतं दोघांच्या मालिकांच्या नावामध्ये ना लग्न, मुलगा मुलगी ह्या एक कॉमन गोष्टी त्या नावामध्येच दडल्या आहेत की ती लग्न संस्था, फॅमिली ह्या सगळ्यांवरती भाष्य करणाऱ्या मालिका आहेत. तर आता मला असं वाटतं की प्रेक्षकांना तुम्हाला दोघांना एकत्र बघायचं आहे आता, त्याच्यामुळे दोघं जण अ, मला असं वाटतं पुढचं जे प्रोजेक्ट असेल दोघं जण एकत्र असावात तुम्ही, अशी इच्छा आहे.
करेक्ट. इच्छा तर माझी पण फार आहे. तर मला असं तुझ्या मार्फत आता चॅनलला सांगायचं की आमचं कास्टिंग एकत्र करा, म्हणजे आम्हाला एकत्र काम करता येईल. हो ना, आणि आम्ही एकत्र काम कधीच केलं नाहीये. आम्ही मागे एक फिल्म केली होती, त्याच्यामध्ये एकत्र काम केलं होतं, पण त्याच्यात पण आम्ही जोडी असं नव्हतो, दोन वेगळे कॅरेक्टर्स होते. पण येस, आयडिया चांगली आहे आणि तुझ्यामार्फत हे पोचेल तर बरं होईल.
Definitely.
<laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.